देवेंद्रजींचं जे काम करण्याची कार्यपद्धत आहे ती राज्याच्या हितासाठी शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब, दलित, पीडित माणसाला आदरणीय EKNATH SHINDE साहेबांच्या नेतृत्वाखाली जो सरकार चालू आहे त्यामध्ये कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करतात. परंतु कसं आहे का, ज्या पद्धतीने ते स्वतः जेलमध्ये जाऊन आले, दुसऱ्याला बी जेलमध्ये पाठवण्याचे स्वप्न पाहत असाल असं मला तर वाटतं. कारण की देवेंद्रजी जे काम करतात ते पारदर्शक काम करतात, सत्य काम करतात. आणि राजकारणामध्ये अनेक लोक पाहिले मी, परंतु असा एक नेता सामान्यातल्या सामान्य माणसाच्या गरजा जाणून घेणारे, समाजामध्ये काय लागतं, कोणाला लागतं, कसं लागतं. आमचं सरकार तर हिंदुत्ववादी आहे, परंतु हिंदुत्ववादी सरकार असून बी बाकीच्या समाजावर कुठेही अन्याय होणार नाही याची दक्षता कोणी विचार करू शकत नाही का ज्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचं राज्य होतं त्यावेळेस मायनॉरिटी डिपार्टमेंटचे काय हाल होते. आज आमची हिंदुत्ववादी सरकारमध्ये मी स्वतः अब्दुल सत्तार या खात्याचा मंत्री आहे, परंतु मी जे जे मागितलं आतापर्यंत समाजाच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांना बाकीच्या समाजाबरोबर आणण्यासाठी त्यामध्ये देवेंद्रजींनी मोठा मन करून जे मागितलं ते, आणि विशेषतः अजितदादा हे फायनान्स मंत्री झाल्यानंतर त्यांनी आम्हाला मदत केली. आणि मुख्यमंत्री महोदयाचा तर प्रश्नच नाही, सर्वांना मदत करणे, सर्व समाजाच्या सर्व धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राजकारण करतात, म्हणून मी त्यांचे या खात्याचा मंत्री म्हणून विशेष आभार मानतो. मग आम्ही धनुष्यबाण घेतला कशासाठी? आमचा shivsena आहे कशासाठी? आमची निशाणी ही धनुष्यबाण आहे. आम्ही shivsena आहोत आणि आमचे नेते आदरणीय EKNATH SHINDE साहेब आहेत. आणि EKNATH SHINDE साहेबांनी जे काही आतापर्यंत आमची चर्चा, आमच्या मिटिंगा वगैरे होतात, यामध्ये धनुष्यबाण शिवाय पर्याय नाही. कोणी काही बोललं तर त्यांच्या मनामध्ये काही शंका असेल, त्यांना कमळ चिन्हाची आठवण येत असेल तर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या आदरणीय देवेंद्रजींना विचारून घ्यावं, देवेंद्रजी काय बोलतील ते ऐकून घ्यावं. अमित शहा साहेब या देशाचे नेते आहेत आणि आता आजच्या राजकारणामध्ये नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब हे पुरा देशभर दौरा करू लागले. फक्त संभाजीनगर, औरंगाबादच केलं असं नाही, देशभर करू लागले. त्याच्यामध्ये ही जागेसाठी आमचे मुख्यमंत्री महोदय अमित शहा साहेबांशी बोलले. मला वाटतं का संभाजीनगरची जागा शिवसेनेकडे नाही. कोणतेही ज्यावेळेस तीन पक्ष एकत्रित येतात, तीन पक्ष एकत्रित आल्यानंतर त्याच्यामध्ये जागा वाटपचा सर्वांच्या मनासारखा होत नाही, परंतु वाटाघाटी करून मला वाटतंय का याच्यामध्ये फार मोठा वादविवाद होणार नाही. ते तिघही यामध्ये तरबेज आहे, हुशार आहे, होणार आहे, टॅलेंट आहे, ब्रिलियंट आहे आणि ते सहज हशी खुशीने जागा वाटप करून घेतील. तेरापेक्षा जास्तच मिळतील, त्यामध्ये तेरापेक्षा कमी करण्याचा काही प्रश्नच नाही आहे. आणि सन्माननीय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब हे EKNATH SHINDE साहेब जे ज्या पद्धतीने काम करतात मध्ये अठरा तास काम करणारा एक सामान्यातला सामान्य शेतकरी कुटुंबाचा माणूस रिक्षा चालवून त्यांच्या रिक्षामध्ये तेरा खासदार बसतात, चाळीस आमदार आमचे धनुष्यबाणाचे आणि दहा अपक्ष बसलेले आहेत. तुम्ही अंदाजा लावू शकता की त्यांची काम करण्याची कार्यपद्धत कशी असेल, काय असेल, किती कष्ट करतात. याच्यासाठी मला वाटतं की दोन्ही नेते त्यांना सहानुभूतीपूर्वक विचार करून आम्हाला तेराच्या वर जागा देतील. मला असं वाटतं तारीख देणं म्हणजे काही दिलासा नसतं, तारीख द्यावीच लागते. ज्यावेळेस काही ज्या काही न्यायालयीन कामकाज असतो त्या न्यायालयीन कामकाजामध्ये जे जी तारीख मागतात ते कोणालाही न्याय मागण्याचा अधिकार आहे, जसं त्यांना आहे तसं आम्हालाही आहे. आणि या सर्व गोष्टी पाहिल्या तर मला वाटतं का ज्यावेळेस निर्णय लागेल त्यावेळेस आमची बाजू भक्कम आहे. आम्ही सर्व shivsena आणि शिवसेनेचे नियम धोरण, शिवसेनेची बांधणी, पक्ष बांधणी, धनुष्यबाणापासून तर आमदारपासून तर लोकसंख्या, लोकसभेचे जे आमचे खासदार आहे या सर्वांची संख्या पाहिली तर मला वाटतं त्याच्यामध्ये काही ते जे बाजूला आहे तेच डिस्क्वालिफाईड होतील, कारण की आमची कडची संख्या पन्नास, दहा, चाळीस, दहा आणि चाळीस आमदार आम्ही शिवसेनेचे, असे मिळून पन्नासची संख्या आहे, तेरा खासदार आहेत. हे सर्व पाहिलं तर मला वाटत नाही की सन्माननीय SupremeCourt कुठेतरी आमच्या विरुद्ध निकाल जाईल असं मला वाटत नाही. परंतु सुप्रीम कोर्टाचा जो निकाल लागेल तो आम्ही राजी खुशीने आणि हे एकदम मोकळ्या मनाने स्वीकारू. नाही, शेवटी राहुल गांधी एक राष्ट्रीय पक्षाचे नेते आहेत, त्यांची सभा होणार आहे, सभा होत असतात, सभा सर्व पक्षाला घेण्याचा अधिकार आहे, तेही घेणार आहे. आणि मी काही कोणावर राहुल गांधी साहेबांवर बोलणं किंवा नरेंद्र मोदी साहेब.